श्रीरामपुरात सकाळी 10:30 वाजता श्रीरामपूर नेवासा रस्त्यावर लगत हरेगाव फाट्यावर सुरू झालेल्या आंदोलनाची 2 तासाने 12:30 वाजता शांततेच्या मार्गाने सांगता झाली. दोन्ही बाजूने 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आंदोलन सकाळी 10:30 वाजता श्रीरामपूर नेवासा रस्त्यावर हरेगाव फाट्यावर सुरू झाले. आंदोलनाची 2 तासाने 12:30 वाजता शांततेच्या मार्गाने सांगता झाली. दोन्ही बाजूने 2 किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी ॲडव्होकेट अजित काळे म्हणाले, शांततेच्या मार्गाने आम्ही शेतकऱ्यांनी दुधाला हक्काचा 40 रुपये भाव मागतो. आज 22 रुपये 90 पैसे भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती वाईट आहे. 27 जुलै रोजी विधानसभेचे अधिवेशन सुरू होत आहे. अधिवेशन सुरू होण्यापूर्वी विधानसभेतील 288 आमदारांना या प्रश्नासंदर्भात पत्र पाठवणार आहे. दूध प्रश्नावर विधानसभेत चर्चा करून प्रश्नाची सोडवणूक केली नाही तर येत्या विधानसभा निवडणुकीत शेतकरी एकजूट होऊन तिसरी आघाडी काढून दणका देऊ, असा इशारा यावेळी देण्यात आला.
आंदोलन केलं होतं, काय भूमिका शेतकऱ्यांची आहे?
महाराष्ट्रामधला शेतकरी आज पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या कोलमडलेला आहे. दूध हे त्याचं मुख्य उत्पन्नाचं साधन आहे, परंतु राज्यामध्ये नव्हे देशामधली कोणतीही अशी संस्था नाही किंवा व्यवस्था नाही की ज्याच्यामध्ये महाराष्ट्रापेक्षा जास्तीचा, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी बॉटम लेवलचे भाव आहेत. आज 22 रुपये 90 पैसे 3585च्या याला भाव जाहीर केले गेलेले आहेत. आज शेतकऱ्यांची पूर्णपणे कंबर मोडलेली आहे आणि त्याच्यामुळं हा उद्रेक शासनाच्या लक्षात यावा म्हणून आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीने, उंदीरगावकर शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही आंदोलन हातात घेतलेलं आहे. आणि ह्या आंदोलनाच्या खरं प्रमुख मागण्या अशा आहे की हे आंदोलन फक्त एक दिवसाचा रास्ता रोको नाही आहे, कारण की दुधाच्या आंदोलनाचा आम्हाला खूप अनुभव आहे. सातत्याने आम्ही एक भूमिका घेतोय की दूध आंदोलनाचं सक्सेस होत नाही अशी आपला एक ठोपरा ठेवला जातो, परंतु यावेळेस आम्ही आंदोलनाचं नियोजन पूर्णपणे बदललेलं आहे. निवडणुका आता तोंडावर आलेलं आहे. आम्हाला माहिती राज्य शासन किंवा जी राजकीय मंडळी त्यांना निवडणुकीशिवाय दुसरं काही दिसत नाही. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं की हे आजपासून सुरू झालेलं जे आंदोलन आहे ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत ऊस दर वाढत नाही, जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही चालू ठेवणार आहे.
दूध भेसळीचा देखील मोठा प्रश्न आहे, त्या संदर्भात काय मागणी येतात?
काय झालंय की दूध भेसळीच्या संदर्भात कायदे आहेत, परंतु दुर्दैव असं आहे की त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही. जिल्ह्याला एक अधिकारी असेल तर या जिल्ह्यामध्ये किती संस्था आहेत, किती चिलिंग प्लांट आहेत, किती व्यवस्था निर्माण केली गेलेली आहे, त्याच्या कुठेही काही धाक राहिलेला नाही. शासनाचं कोणतंही याच्यावरचं कंट्रोल नाही. किंबहुना मी असं म्हणतो की या लुटीला शासन कारणीभूत आहे किंवा शासन जबाबदार आहे, शासनाची मूक संमती ह्या लुटीसाठी आहे अशी माझी धारणा आहे. जवळपास 2 कोटी दूध इथं उत्पन्न होतं आणि इथं दूध पिणाऱ्यांची संख्या 14 कोटी आहे आणि त्यांना दूध लागतं 3 कोटी 80 लाख लिटर. मग हे वरचं 1 कोटी 80 लाख लिटर दूध येतं कुठून? यासाठी आमचा एक प्रश्न आहे शासनाला की जर तुम्हाला ही भेसळ थांबवता येत नसेल तर आम्हाला मोकळे हात द्या.
आम्हाला कायद्याचा बगडा दाखवू नका, आम्ही बघतो भेसळ कशी थांबवायची. परंतु जर कायदेशीर मार्गाने आणि कायदा आणि सुव्यवस्था जर शासनाला सांभाळायची असेल तर या भूमिकेमध्ये शासन आलं पाहिजे की पहिल्यांदा हा जो लिकेज आहे हा थांबवला गेला तर आम्हाला खात्री आहे की एवढं जरी शासनाने केलं, आमच्यावर उपकार कृपया करू नका, आम्हाला काही तुमच्या उपकाराची तुमच्या भिकेची गरज नाही आहे. तुम्ही लिकेज जरी थांबवलं तर मला खात्री आहे की 45 रुपये दुधाला भाव शेतकऱ्यांना 100% मिळू शकतो. त्याच्यामुळं ह्या एक विषय आम्ही घेऊन चाललेलो आहे.
जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आगामी विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची काय भूमिका राहील?
मला आता हे नव्याने भाजपला सांगायला नको आहे. लोकसभेमध्ये एवढा मोठा फटका खाल्लेला हा पक्ष आहे आणि तो फक्त शेतकऱ्यांच्या आक्रोशाचा बळी पडलेला आहे. मला असं वाटतं की याच्यात अजून तेल ओतण्याचं काम शासन करणार नाही, कारण विधानसभेची आचारसंहिता माझ्या माहितीप्रमाणे 1 ऑगस्टपासून लागते. जर हे 1 ऑगस्टच्या आधी जर हे झालं नाही तर ह्या राज्यामधला प्रत्येक शेतकऱ्याला जागवण्याची भूमिका शेतकरी संघटना, मित्रपक्ष व इतर शेतकरी संघटना बरोबर घेऊन आम्ही राज्यभर एक विषय चालू ठेवू. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत शासनाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार.
दुग्ध विकास मंत्री आपल्या जिल्ह्यातले असताना तुम्ही त्यांच्याशी याबाबत काही चर्चा झाली आहे का?
कोणतंही आंदोलन घेत असताना आम्ही कायद्याचं पालन करणारी लोक आहोत. आम्ही पहिल्यांदा 12 तारखेला आदरणीय विखे पाटील साहेबांची भेट घेतली. त्यांना जे निवेदन मी आज इथल्या दूध विकास अधिकाऱ्याला दिलं त्याचाच एक भाग म्हणून त्यांनासुद्धा मी ते निवेदन दिलेलं आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या काय असाव्यात त्या सुद्धा समजून सांगितलेलं आहे. त्यांनी मला 2 मिनिटाचा वेळ दिला होता एवढ्या गडबडीत. मी त्यांना ही भूमिका सांगितली होती आणि त्याच्यामुळं मला वाटतं की कोणत्या जिल्ह्यातला पालकमंत्री हे महत्त्वाचं नाही आहे. आम्हाला सातत्याने प्रत्येक जिल्ह्यातला पालकमंत्री आम्हाला लुटतोय, प्रत्येक जिल्ह्यातला दूध विकास मंत्री आम्हाला लुटतोय. त्याच्यामुळं कोणी का असाना तिथं आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. आम्हाला आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे आणि जो आमच्या मागण्या मान्य करील कदाचित आम्ही त्यांच्याबरोबर पण पुढच्या काळात राहू, याची आम्हाला काही नवीन सांगायची गरज नाही.
दुधाला 40 रुपये प्रति लिटर भाव मिळावा, दूध भेसळ कायमची बंद करून प्रतिबंधात्मक कायदा करावा या मागणीसाठी राज्यातील 288 आमदारांना अधिवेशन सुरू होण्यापूर्वी आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीने पत्र देणार आहोत. विधानसभेत या अधिवेशनात दूध प्रश्नावर तोडगा काढावा, अन्यथा राज्यभर दूध आंदोलनाची व्याप्ती वाढवण्यात येईल असा निर्वाणीचा इशारा शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांनी सरकारला दिला. काल मंगळवार दिनांक 25 जुलै रोजी दूध उत्पादक शेतकरी व शेतकरी संघटनेच्या वतीने पुकारण्यात आलेल्या आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, काँग्रेसचे आमदार लहू कानडे व करण ससाने या दोन्ही गटासह संभाजी ब्रिगेडने सहभाग घेऊन पाठिंबा दिला. TIRANGA NEWSसाठी असलम बिनसाद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665 448898.